मराठी साहित्य संमेलनामध्ये नीलमताई गोऱ्हे यांनी केलेल्या वक्तव्याने महाराष्ट्रामध्ये राजकीय प्रतिक्रिया उमटायला सुरुवात केली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी नीलमताई आपल्यासोबत आहे. ताई, तुम्ही स्वानुभव सांगितलेले आहेत, पण तिकडे महाराष्ट्रामध्ये साहित्य संमेलनाचे फटाके उडायला सुरुवात झाली. तुमचा स्वानुभव नक्की कसा राहिला?
नाही, मी शिवसेनेमधलं जे काम सांगितलं तर कशाच्या संदर्भात सांगितलं की का ती राजकीय भूमिका घेतली, हा प्रश्न प्रवीण बर्दापूरकरांनी विचारला होता आणि त्याबद्दल मी हे सांगितलं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांच्या ज्या भूमिका होत्या त्यामध्ये एन डी ए सगळं घटक एक पक्ष एकत्र झाले होते. समता पार्टी किंवा समाजवादी पक्ष, जॉर्ज फर्नांडिस हे सुद्धा सगळे सामील झाले होते आणि त्याच्यामुळे देशपातळीवरती जे द्विध्रुवीकरण झालं होतं त्याचा भाग म्हणून मी शिवसेनेमध्ये गेले. त्यामुळे हे सांगत असताना मग पुढे प्रवाहामध्ये काय काय फरक झाले या पार्श्वभूमीवरती मी एवढंच सांगितलं की हळूहळू जे मोठ्या साहेबांच्या मृत्यूनंतर कार्यकर्ते एकाकी पडले, संवादाचा अभाव तयार झाला, तरी दोन हजार एकोणीसमध्ये माननीय उद्धवसाहेब मुख्यमंत्री व्हावेत अशी आमची इच्छा होती, त्याप्रमाणे ते मुख्यमंत्री झाले आणि ते मुख्यमंत्री झाल्यावर मात्र लोकांमध्ये आणि त्यांच्यामध्ये फार मोठं अंतर पडलं आणि त्यामुळे खूप नैराश्य यायला लागलं, काय करावं कळेनासं झालं, आमदारांची कामं होईनाशी झाली. ह्या सगळा इतिहास माननीय शिंदे साहेबांनी मांडलेला आहे, तो काय मी नवीन मांडते, मी तर उलट उशिरा सांगितलं, हे सगळं मी सहन केलं, एक शब्द मी काही वेगळा बोलले नाही. परंतु आपण नकोसे आहोत, कुठेतरी आपल्या कामाच्या बद्दलची अवहेलनेची चर्चा काही मातोश्रीच्या जवळचे लोक सातत्याने उद्धव साहेबांसमोर करतायत, हे जेव्हा मला लक्षात यायला लागलं त्यावेळेला मला असं वाटलं की मग मनोहर जोशींना जसं कुचेष्टा करून बाहेर घालवलं किंवा रामदास कदमही त्यांच्या मर्जीतून उतरत चालले होते, तशाच त्या रांगेमध्ये नेत्यांच्या आपला पण नंबर लागतो का काय, मग त्यापेक्षा मला तर असं वाटत होतं की आपण काम सार्वजनिक थांबवलेलं बरं, असं सुद्धा वाटत होतं मला.
तुमच्याकडे मर्सिडीज नव्हत्या म्हणून तुम्हाला मंत्रीपद वगैरे मिळाले नाहीत का?
मला माझ्याकडे ज्या गाड्या आहेत ना त्या सगळ्या जे महामूर्ख लोक माझ्या गाड्यांचा प्रश्न विचारतायत ना, तर ही माझ्या स्वतःची आधीची गाडी विकून नवीन गाड्या मी घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे जे काय आहेत त्या गाड्या माझ्या स्वतःच्या मानधनातून की याच्यातून मी घेतलेल्या आहेत ना, मी कोणाकडून गाडी फुकट घेतली आहे आणि ना कोणाला फुकट गाडी दिलेली आहे. परंतु ज्या या सगळ्या गाड्यांचा विषय आहे, तुम्ही मुंबईच्या पत्रकारांकडून शोध घ्या, तुम्हाला तुमची माहिती मिळेल. मी त्याच्यात नवीन काही सांगण्यासारखं नाही आहे.
पण मर्सिडीज दिल्यानंतर एक मंत्रीपद मिळत होतं असं चर्चा दबक्या आवाजात होती. तुम्ही पहिल्यांदाच अशा पद्धतीने चर्चा बोललेल्या आहात.
आत्ता तशी परिस्थिती नाही आहे एवढं मी नक्की सांगू शकते. मेरिटवरती दिलेलं आहे. त्यावेळेला ज्या काही गोष्टी घडल्या त्याच्यामध्ये आता रामदासभाईंचाच उल्लेख करायचा झाला तर रामदासभाईंनी पक्षासाठी म्हणून काम करत असताना त्यांच्याच केबिनमध्ये येऊन त्यांनी स्वतःचा अनुभव सांगितला.
डोममध्ये काय झालं, कशा पद्धतीने त्यांना वागणूक मिळाली, ते सरसकट केलं होतं की नाही याच्यावरती मी काही भाष्य करणार नाहीये. काहींना मेरिटवरती मिळालं असेल, पण काही लोकांनी लक्ष्मी दर्शन केलं होतं अशी चर्चा होती.
तुम्ही जे म्हटले आहात की ते त्या गाड्या नक्की कोणी दिल्या होत्या,
त्याच्यावरती आता मला असं वाटतं की वेळ पडली वेळ पडली तर फडणवीस साहेब एस आय टी लावतील, मी बोलू शकत नाही त्याच्यावरती.
पण असं म्हटलं गेलं की ठाण्यामधून मुंबईच्या सभेला ठाकरेंच्या गर्दी यायची.
मी असं सांगितलं की शिवतीर्थावरती ज्या शेवटच्या वर्ष दोन वर्षात सभा झाल्या होत्या, म्हणजे विशेषतः दोन हजार अठराची, दोन हजार एकोणीसची याची विजयादशमीची सभा, त्याची सगळी जबाबदारी आधीपूर्वी सदा सरवणकरच करत होते. सदा सरवणकर सुद्धा म्हणजे शिवसेनेचेच आमदार होते, ते काही कोणी वेगळे नव्हते. आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा कार्यक्रमांची जबाबदारी eknath शिंदेंवर असायची. हे पहा, नगरचा महापौर बसवायचा, संभाजीनगरचा महापौर व्हायचा, नाशिकच्या मध्ये पदं मिळवून द्यायची, या सगळ्या जबाबदाऱ्या शिंदे साहेबांवर टाकल्या जात होत्या. आणि जेव्हा शिंदे साहेबांना नगरविकास मंत्री केलं त्यावेळेला मात्र त्यांच्यावर लक्ष ठेवायला माणसं ठेवली होती, हे सुद्धा आम्हाला कळलं होतं. पण आम्ही शिंदेशी आमचे कायम चांगले संबंध होते, त्यामुळे शिंदेच्याबद्दल यांच्या मनात का दुरावा आहे हेच आम्हाला कळत नव्हतं या संदर्भात जे आहे ते. आणि यामध्ये म्हणून काही तडजोड व्हावी म्हणून सुद्धा आम्ही प्रयत्न केले, पण ते होत नव्हतं.
sushma andhare यांचा तुमच्यावरती जास्तच राग दिसतोय, ते फार तुम्हाला मातोश्रीवरती पडीक असायच्या अशा शब्दात ते
मला काय वाटतं माहिती आहे का, मला त्यांच्यावर काही बोलायचं नाहीये. No reaction on my side.
एवढं म्हटलंय की तुम्ही इतक्या वर्ष
आता मी एकदा तुला सभ्यतेच्या मर्यादेत सांगते की मला त्यांच्यावर बोलायचं नाहीये, तर त्यांनी काय म्हटलंय हे ऐकायला लावून काय तुम्हाला पुढारीला काही साध्य होणार आहे का तुम्हाला साध्य होणार आहे असं मला वाटत नाहीये. तुम्ही एक अतिशय सडेतोड पेपर आहात, त्यांनी काय बोललेत किंवा काय नाही त्यांचा प्रश्न आहे, मला त्या व्यक्तीच्या बद्दल बोलायचंच नाहीये काही.
ambadas danve यांनी देखील तुमच्या या वक्तव्यावरती टीका केलेली आहे.
ambadas danve विरोधी पक्षनेते आहेत आणि त्यांना जे काय माहिती आहे त्याच्यामध्ये त्यांना हे देखील कल्पना आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे विधान परिषदेत मतदारसंघामध्ये पंचायत राजमधले उमेदवार हे असतात, उमेदवार म्हणजे मतदार ते असतात. तर अशा निवडणुकांच्यासाठी सुद्धा बऱ्याच वेळेला eknath shinde साहेबांनी मदत केलेली याची त्यांना जाणीव आहे. आणि काय काय प्रकारने शिंदे साहेब जबाबदाऱ्या त्यांच्यावर टाकत होते आणि मग मात्र स्वतः मुख्यमंत्री झाल्यावर शिंदे साहेब उद्धव साहेबांना आणि त्यांच्या आसपासच्या चौकडीला नकोसे झाले, याबद्दलची माहिती त्यांनाही आहे, पण ते उघड बोलू शकत नाही.
तुम्हाला नमक हराम म्हणतात.
त्यांनी काय त्यांनी म्हणावं त्यांना गोष्ट वेगळी आहे. मुळात ह्या ज्या शब्द आहेत ना ते त्यांना जसे वरून सांगतात तसं एक व्यक्ती त्यांना सांगते, एक व्यक्ती त्यांना सांगते तसं ते बोलतात, त्याच्यामुळे ते सगळ्यांचं सारखंच येणार ना.
पेडणेकरांचा देखील तुमच्यावरती राग आलाय.
नाही, ती लहान आहे अजून, वो तो छोटा आहे अजित, ठीक आहे. हा तिला बॉडी बॅग घोटाळ्यातून बाहेर येऊ दे ना, ठीक.
पण एवढी सगळे ठाकरेंच्या आसपासचे सगळे लोक तुमच्यावरती तुटून पडलेले आहेत बोलल्यानंतर.
माझ्या अहो तसं तर सकाळी ठरतं काय झालं की त्याच्यानंतर त्याप्रमाणे ते बोलतात. आत्मपरीक्षण करायचंच नाहीये ना कशाबद्दलचं जे आहे ते, त्याच्यामुळे असं बोलतात त्याचं.
ताई, तुम्ही बाहेर पडल्या, तुम्ही इतके दिवस शांत होत्या, हेच इतके दिवस सगळं सहन केलं ना, आज अचानक बोलल्यामुळं नक्की आज काय झालं?
नाही नाही, मी बोलले याच्यापूर्वी पण मी बोललेली आहे. मी प्रवेश केला त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना वन टू वन मुलाखती दिलेल्या आहेत, त्यानंतर अनेक वेळेला बोललेली आहे. पण आज जे मी बोलले त्याच्यामुळे तुम्हाला ते दिल्लीत बोलल्यामुळे फार भयंकर वाटलेलं आहे. मला असं वाटतं की तुम्ही मनाला हादरे बसवायची तयारी करून घ्या, अजून हादरे मिळणार आहेत.
नाही, पण तुम्ही छोटी मोठी गाडी सांगितली असं ठीक झालं होतं, पण मर्सिडीज मुळे जरा महाराष्ट्राला प्रश्न.
अहो हे आता दोनच नावं सांगितली मी, अजून बऱ्याच गाड्यांचा शोध काढला तर कळेल तुम्हाला काय येतंय.
पण या गाड्या कोणी दिल्या होत्या?
याच्यावरती मी बोलणं योग्य नाहीये. ते देणारे आणि घेणारे त्यांनी विचार करायचा असतो.
मध्यंतरी एक नेत्याने असं म्हटलं होतं, ठाकरे ही घेना बँक आहे आणि eknath shinde ही देना बँक आहे.
नाही नाही, ठाकरे साहेब काय आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. ते काय मी असं मला त्यांच्यावर टीका करायला आवडत नाही खरं सांगायचं तर. परंतु ते भेटत नव्हते लोकांना, हा खरा प्रॉब्लेम आहे. आणि कुठलेही आमदार भेटले तर त्यातून कुठलंही सोल्युशन निघत नव्हतं. आणि अनेक वेळेला तर एखाद्या माणसाला नाही भेटले तर नाहीच भेटायचे. काही लोकांचे प्रवेश सुद्धा मी करायचा प्रयत्न केला होता, आज जे टीका करतायत ना त्याचा, तेव्हा त्यांनी मला सांगितलं तर यांना घेऊन काय उपयोग आहे, अशी साधारण त्यांची भूमिका असायची अनेक वेळेला. त्या
तुम्ही तर मातोश्रीच्या नेहमी आसपास पाहायला मिळायच्या, त्यांच्याशी थेट संबंध असायचा.
माझा त्यांचा माझा फार चांगला संवाद होता, विश्वास होता, पण तोच खूप लोकांना खटकत होता आणि त्याच्यामुळे ते असुरक्षित झाले होते. आणि त्यांना असं वाटत होतं की ताई तर काही पैशाची देवाणघेवाण करत नाहीत, तरी प्रभावी झाल्या तर आपल्या दुकानांचं काय होणार, म्हणून ते विरोध करत.
रश्मी वहिनीचा तुमच्यावरती खूप विश्वास, तुमचा संवाद पण कायम होता.
त्या तर आता वहिनी साहेब आहेत, त्यांच्याबद्दल मी काही वेगळं बोलणार नाही.
तर ह्या होत्या नीलमताई. या सगळ्या प्रश्नावरती त्यांनी समर्पक अशी उत्तरं दिली आहेत आणि भविष्यामध्ये देखील या संदर्भामध्ये आणखी किती गाड्या येत आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामन अनिल सह शिवाजी काळे, छत्रपती शिवाजी महाराज नगरी, दिल्ली.